आज नव्हते आधी.
गाई भक्त विठ्ठला.
सप्त संपलं ना आता.
हात टेकला आणि चरित्र केलं, चोरी केली. चोरी का केली? देवानं सोमडी जमा केली. नवलक्ष गोपाळ गडी, नवलक्ष गोपाळ गडी,
महिने काय झाले काय?
नऊ लाख गाईचे नऊ जण मालक आहेत, नऊ जणांकडे नऊ नऊ लाख गाई आहेत, नऊ जणांकडे पाच पाच लाख गाई आहेत,
लाईव्ह दिसत का?
जणांकडे दहा दहा लाख गाई आहेत
आहे का लाईव्ह?
लाईव्ह दिसतं ग्रुप ग्रुप लाईव्ह
आणि दोघा जणांकडे पन्नास लाख.
कोणता ग्रुप?
एक, कारण
ओबीसी कोणता भाऊ?
आला आला लाईव्ह.
पूर्वीच्या काळात गाईवर पदव्या होत्या.
आता दिसत होते नंतर म्हणतो मी.
ज्याच्याकडे एक कोटी गाई त्याला
नंतर बी दिसत नाही ते सरनं सेटिंग केली ना,
होय सर,
नंदराज पदवी,
आहे ना सर?
सर आता नंतर दिसत.
ज्याच्याकडे नऊ लाख गाई त्याला नंद पदवी, पाच लाख गाई उपनंद पदवी, दहा लाख गाई वृषभानु पदवी आणि पन्नास लाख गाई वृषभानुवर पदवी.
ए ए ए पायो
गाईवर पदव्या, आता कोंबड्यावर पदव्या. एक कोटी कोंबड्या नंदराज, नऊ लाख.
रातचं चालू केलं याने. रातचा
विठ्ठल.
लाईव्ह लाईव्ह
अरे एवढ्या गाई आपल्या गावात आहेत, दही दूध
लाईव्ह चालतो
अरे यार, तू दुसरं पाहत असं ना आता.
अरे
अरे यार, रातू लागले.
शंभर शंभर सबस्क्रायबर झाले का ते?
नाही नाही, चालेल चालेल. नाही, शंभरच्या वर गेलं मग आठशे काहीतरी.
आता काही दिसेना ना रे.
काय ते आताच एक जण आहे लाईव्ह कोणतरी. आहे, मी आलतो. ठीक आहे, एकच जण सर आहे ते.
हा सर आहेत लाईव्ह.
बोललेलं सगळं ऐकू जाते ते.
बघ, काही बोलू नको. लाईट गेली हो.
संपलो. नाही, लाईट गेली.
तो बाई गाडी गेली.
डोळ्यात बघ बरं काय ते.
काय नाही, मला माहिती बसले.
बरं, टायमिंग दाखव सर, गाडी गेली.
बघ ना, नाही ना.
अगं काय नाही, रुमाल लाव, रुमाल लाव, रुमाल लाव.
एवढ्या गाई आपल्या गावात आहेत, इतकंच लोणी तुपे. गोपाळाच्या डोळ्यातून पाणी आलं. कृष्णा, अरे एवढ्या गाई आहेत, लोणी तुपे, पण दही दूध
हम्म.
आता नंतर पण दिसन सर, नंतर पण.
लोणी तूप मथुरेच्या बाजाराला जात.
दीपक.
आणि म्हणले तुम्हाला पुळूक पाणी. वैकुंठवासी भीमसेन महाराज सांगायचे, देवा आमची आई पुळूक पाणी हन सावल्या
नऊ जण लाईव्ह.
तर तिथं मांड ना त्याला पुढं.
गळोनी तरी ताकाचे
चार्जिंग नव्हती, चार्जिंग नव्हती.
हा, मग त्याच्यात लाव ना ते नेऊन तिकडं पुढं.
गुंडे गुंडे ताक बरोबर. गाई आपण चारायच्या, धारा आपण काढायच्या, गिरजन आपण टाकायचे, मंथन आपण करायचं आणि तूप लोणी त्या लोकांना खायचं.
इकडे मी लावून येतो पुढं.
कधी बाजार आहे? म्हणले शनिवारचा बाजार आहे.
बरं, तो खात ड्रोन कॅमेरा आला पाहिजे तो खात Drone camera.
होय. हो.
बरोबर, बाजारचा दिवस आला की मला सांगा.
गाव दाखवला ना गाव.
हो का?
पैसे यायला चालू झाले का नाही?
शनिवारचा दिवस उजाडला, बाया बाजाराला तयार झाल्या.
पैसे यायला त्याला मॉनिटाईज कर ना चॅनलला.
दुधीवर दुधी गवळणी दुधी बाजाराला,
म्हणे याच्याकडे ते सगळा गाव दाखव.
बाया बाजाराला तयार झाल्या महाराज, निघण्याकरता तयार झाल्या. गोपाळ पळाले, कृष्णा गवळणीचा
धड कीर्तन दिसत नाही, काही दिसत नाही. जातो का तिकडे का मग? ते मोठा करा जरा.
कृष्ण गवळणीचा थाट निघा. साध्या बाया नव्हत्या महाराज त्या. एका जनार्दनी ब्रह्मवादिनी गोपिया बरवंटा कृष्ण पदी त्या लीन झाल्या पूर्णपणे. साध्या होत्या का? धन्य बाया ऐशा नारी गोपिकाचा मेळ ब्रह्मरूप, गोपिकाचा मेळ ब्रह्मरूप, गोपिकाचा मेळ ब्रह्मरूप. साध्या बाया नव्हत्या त्या. उदासीना पावल्या वेगी, उदासीना पावल्या वेगी. वैकुंठवासी साहेबराव महाराज कोठाळकर यांची आवडती गोळून महाराज विठ्ठला आणि चाल हीच त्याची कोणती विठ्ठल विठ्ठल. रस्ता रोको केलं पण बाया म्हणल्या सरसर परता काना नको अरुता येऊ, तुझा संग झाल्या मग मी घरा कैशी जाऊ, आम्ही सासूरवासीने आम्हाला जाऊ दे. बाया ऐकत नाही. मग भगवान म्हणले पोराव सरळ बोटांना लोणी निघत नाही, लोणी काढायला बोट कसं करणं लागत, वाकड करणं. ह्या बाया सांगून ऐकत नाही. मग मग कृष्ण तुम्हाला तुम्हाला खाला देतो. म्हणले देतो बाबा, तुम्हाला जबान दिली, प्राण द्याई खाला देतो तुम्हाला. पण बायांना तर ऐकलं नाही. म्हणले आपण आता रस्ता बदलू. सरळ सांगून जमत नाही, करू निघाला चोरी कर. म्हणले काय हरकत नाही, तू म्हणशील ते. म्हणले पोटभर खाला देतो, पण एक करा. काय करा? माझा लाभ धरा आणि माझ्या मागा मागा नाही या.
तुम्हाला पोटभर खायचं ना, चांगलं चुंगलं खायचं ना, निगुतीनं खायचं ना, आणि फुकट माणसाला कसं लागत? चांगलं चुंगलं पाहिजे. बरं चांगलं चुंगलं पण पळत पळत जमतं का? म्हणजे गुलाबजामुन देतो पण पळत पळतच खा, जमतं का? नाही, कूलर लावून, फॅन लावून, कपडे काढून निगुतीनं म्हणले बरं निगुतीनं देतो, पण एक एकच गुलाबजामुन देऊ मग जमन का? नाही, पोटभर पाहिजे. म्हणले बरं पोटभर देऊ पण एक गुलाबजामुन दीडशे रुपयाला देऊ, मग वाटतं का? नाही, चांगलं चुंगलं पाहिजे, निगुतीनं पाहिजे, पोटभर पाहिजे आणि ते फुकट पाहिजे, मग जमतं पाहिजे. झालं झालं म्हणले चांगलं चुंगलं देतो, निगुतीनं देतो, पोटभर देतो आणि फुकट देतो, पण एक काम करा, माझा लाग धरा. लाग म्हणजे संबंध. यशोदेने देवाशी संबंध जोडला, कोणाचा? पोराचा. तसं देव माझा बाप आहे, देव माझी आई आहे, देव माझा भाऊ आहे, देव माझा विठ्ठल बाप माय चुलता, सकळ ही गोत माझी पंढरीशी राय.
सकळ ही गोत माझी पंढरीचे राय.
देवाशी लाग धरा म्हणजे संबंध जोडा, वात्सल्य भाव, सख्य भाव, कांत भाव. ज्ञानोबा म्हणले तो माझा मालक आहे. दुरुळ आंबोला याचं नाव लाग धरणं. आणि मागा मागा नाही येणं म्हणजे माग. जुने लोक चोर सापडायचे तर कशानं सापडायचे? आमच्या गावात एक लोडाचं भांडण झालं. कशाचं? माझ्या जन्माच्या अगोदर झालं, पण त्या भांडणाचं नावच लोडाचं भांडण. वखराचं लोड काय किमतीचं असतं, पण वळही पेटाला गेलं गाडी भरागणी लागत होता. एका माणसानं वखर झिमझिम पाऊस येऊ लागला. दुसऱ्या दिवशी शेतात गेला, तो वखर दिसाना, तिथं बुटाचे माग होते. तो ज्या मागा मागानं निघाला माणूस तो तो लोडावरच गेला. लोड कशामुळे सापडलं? मागाना. आकार आकाराने गेलं, वाड्या वाड्याने गेलं सापडत का? मग परमार्थ मागा मागानं करायचा, धोरणा धोरणा नाही. मनोमार्ग गेला तो तेथेच मुका. पुढे गेले, पुढे संत गेले, भगवान बाबा, वामन भाऊ, रंगनाथ गुरुजी, जोग महाराज, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सावता महाराज, गोरोबा काका, सेना महाराज पुढे गेले, त्यांचा शोधित मार्ग. चला जाऊ माग. आपल्या मनानं करायचा नाही, त्यांनी जसा केला तसा आपण करायचा. चला जाऊ माग. आले या कृष्णा, ती गवळ म्हणते का नाही, यशोदे आले या कृष्णाचे नी मागे, मी त्याच्या मागा मागाना. भगवान म्हणले जर तुम्ही माझा लाग धरला आणि माझ्या मागा मागाना आले तर मग काय करेल? तुम्ही आज
आज देतो पोट भरी, आज देतो भरी.
तुम्ही माझा लाभ धरला आणि माझ्या मागा मागानं जर आले तर तुम्हाला चांगलं चुंगलं खाला देईल, निगुतीनं देईल, पोटभर देईल आणि फुकट देईल. म्हणले कधी देतात? आज देईल, फक्त कीर्तन संपू द्या. आता आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तोवरी. आणि देवांना दिलं महाराज. झाले मग पोट केला गड्याने गोबा रे रे नारा केला गड्याने गोबा रे नारायण. अरे पोटभर देतो, पुरे म्हणालो तो वरी देतो. म्हणले काय हरकत नाही, मग तुझा लाग धरतो, तुझ्या मागा मागानं येतो. पण भगवान म्हणले माझ्या मागा मागानं येताना दोन पथ्ये सांभाळायचे. काय पथ्ये? अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
हळूहळू चाला, हळूहळू
चालताना दोन पथ्ये पाळा. काय पथ्ये? माझा लाग धरा, माझ्या मागा मागाने या. आज पोटभर देतो पण पथ्ये दोन आहे. हळूहळू चाला, लय उड्या मारी चलू नका, चलू नका, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला. उग भांड्या पंचायती करते लोक, उगच वाटेल बसते, याचं धुपणच निघालं, तो हा जाळ लागला ते पाहि ना, त्याचं धुपण फुकट ते सांगे लोकाची या गोष्टी. राम जगजती म्हणून हरी बोला हरी बोला ना तरी आबोला व्यर्थ गलबला. नाम पाठ मौन प्रपंचाचे.
नाम पाठ मौन प्रपंचाचे.
ना सरपंच टाइम आला की गरीबाकडे दिलं होतं. ठरलं ठरलं. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे, नाही नाही, ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंच. हवा सरपंच माह्या बी उलट ध्यानात येत नाही, पण मी आधी काय करतो, आधी सोयीचं ध्यानात आणतो आणि मग उलट म्हणतो. ठरलं. लोकांना वाटतं बुवाचे लय पाठ आहे, काही पाठ नाही का माझ्या. ते मी आधी उलट सोयीचं ध्यानात आणतो आणि मग वजन टाकतो. काय करतो? ठरलं. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामाचा पाठ आणि प्रपंचाबद्दल मौन. नका मज पाशी वदो प्रपंचाचे विषयी, आता नाही कावे कानी मज देवा विनवाणी. म्हणून सैरा वैरा काही बोलू नये, बाकी बोलायचं नाही. आणि चालताना हळूहळू आता ज्ञान मार्ग हळू. आमचे गुरुजी गुरुवर्य चंद्रशेखर महाराज देगलूरकर सांगत असते, कोणता बी मार्ग घ्या देवाच्या प्राप्तीचा, ज्ञान मार्ग, कर्म मार्ग, योग मार्ग, भक्ती मार्ग, गडबड नाही महाराज, हळूहळू चाला. म्हणले महाराज कालचे कीर्तन करता म्हणले करी ऐशी धावा धावी. मग त्याचं खरं का तुमचं खरं? दोघाचं खरं. म्हणले कस काय खरं? तुम्ही गुरु घरी जा, घरच्या घरी कसं कळत नाही? अरे की बी मे पाव ब्रह्म बताव जमतं का? अरे नांदून पोरं होईना तर जी नांदत नाही तिला होते का? तसं गुरु घरी राहून बोधपुत्र होईना. आता नांदणं इकडं घ्यायचं कुंकड, गुरु घरी राहून बोधपुत्र होईना तर जो गुरु घरी राहिलाच नाही त्याला हे कळन का? विठ्ठला.
ज्ञान मार्ग गडबड नाही, पदोपदी निज पदा. पायरी पायरीनं, गडबडीनं नाही, पायरी पायरीनं पदोपदी ज्ञान मार्ग. कर्म मार्ग तिळ तिळ पुण्य सासा पडे, तिळ तिळ पुण्य सासा पडे. तिळा तिळानं पुण्य जमा केलं, एकदम भारा भरून नाही आणलं, हळूहळू. योग मार्ग यम नियम प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान मग समाधी, एकदम समाधी नाही, पदोपदानं. भक्ती मार्ग भोगातून तैसे भोगातून निघता, चित्त मज माझी रिगता. आता पुढं मग हळू हळू पंड सुता मीच हळू हळू ढाळे ढाळे के तुलेनी एके वेळे, गडबड नाही. तुका म्हणे नाही चालत तातडी. आणि तुम्ही तर म्हणले तुका करावी तातडी विठ्ठल.
परमार्थाची.
अरे संसार सोडून परमार्थाला लागण्याकरता तातड करा, गडबड करा, पण आता परमार्थात आले, आपले गुरु सांगते तसं हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला. आणि जर हे दोन पथ्य पाळले, आज देतो पोट भरी पुरी म्हणाल तोरी. आणि आतापर्यंत ज्या विषयाच्या घाट्यानं तुम्ही पोट भरले ते विषयाचे घाटे खाणं बंद करा. अभंगाच्या शेवट सांगतो.
तुका म्हणे सांडा
तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे. अरे विषयाच्या नादी सगळे जीव विषयामाग विषय ओढी भुलले जीव. पण सांगा विषय सेविता कोण तृप्त झाला, विषय सेविता कोण तृप्त झाला.
सांगा ना. अरे आपल्याकडे काय भोग आहेत? राज्य टाकून गेले थोडे, ते का वेडे म्हणावे. हे सुख सांडून या कासया योग सेविती. काय आपल्याकडं? अरे आपल्या रच्या पुढं डच आहे, पण ज्यांच्याकडे भोग होते भोगाची या परी काय सांगो. महाराज म्हणणार त्यांना भोग सोडावे लागले महाराज, त्यांना भोगानं रोग निर्माण केले. भोगे रोगा जोडून. म्हणून बाबा अजून वेळ गेली नाही, सावध व्हा आणि तुमच्या मनाला बोध करा. हाची अनुताप घेऊन साव. एक दिवस हे गाव आपल्याला सोडावं लागणार. हा देश देश वेश नोहे माझा, सहज फिरता. धन कमवा, शेती करा, नोकरी करा, चिकाटीनं करा, पण हे ध्यानात राहू द्या, एक दिवस पाण्यावरला बुडबुडा जसा नष्ट होणार तसा आपला देह पडणार. विठ्ठला विठ्ठला. म्हणून देवाचं नामचिंतन करा. अरे काकडा म्हणा, हरिपाठ म्हणा, नामस्मरण. आणि जर काहीच येत नसल तर सगळे एकत्र या, मांडी घाला, हातानं टाळी वाजवा आणि प्रेमानं सगळे जण म्हणा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. टाळी टाळी टाळी, बोला बोला. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. टाळी वाजवा, टाळी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. सगळे माझा म्हणा. जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. बोला बोला. जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. बाबा तुम्ही प्रेमानं सगळेजण असं भजन जर केलं ना तर हे कीर्तन सगळ्यात भारी देवाला आवडत. आवडे देवासी. आमच्यासारख्याने पांचट गप्पा मारलेल्या तुम्हाला आवडत, पण देवाला वाटतं याला गोळी घालू का दगड घालू.
देवाला हे कीर्तन आवडत. आवडे देवासी प्रेमानं भजन करा, अंतरीची घेतो गोडी. म्हणून तुकाम अरे घाट्याचं तोट्याचं सोडून द्या, नफ्याचं काम करा. तुका म्हणे लाभ होतो या पार. तुम्ही माणसं जास्त शिकायचं काय काम पडायला पाहिजे तुम्हाला? करा काय फार शिकवा सकळांच्या पार. अरे तुकोबराने आपल्याला दंडवत घालावं इतके चांगले आपण आहेत का? पण त्यांना आपल्या कल्याणाची तळ, आपण मूर्ख आहे. एखादा गावात एक नंबरी माणूस असतो, सगळं गाव त्याच्या ऐकिण्यात असतं, पण त्याचा मुलगा नालायक निघतो. त्या टायमाला तो बाप एकांतात त्या मुलाच्या पाया पडतो आणि बाप मुलाला म्हणतो, बापा तो ह्या पाया पडतो. बापच मुलाला काय म्हणतो? बापा. तसे संत मायबाप आपल्यासारख्या भ्रांत जीवाला म्हणतात, बापा हा मनुष्य देह पुन्हा मिळणार नाही, दुसऱ्या देहात तुला काला घेता येणार नाही, म्हणून तुमच्या पाया पडतो मी, दंडवत घालतो. लोकांच्या उचापत्या करू नका, मरायच्या आधी आपलं आपलं काम करून घ्या. आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे.
अरे तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे, माझा लाभ धरा, माझ्या मागा मागा या आणि पथ्य हळूहळू चाला आणि कोणी कोणाशी न बोला. आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी विठोबा रखुमाई विठोबा विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई रखुमाई पोटभर देतो म्हणलं. मग चोरी केली. चोरी देव कुठं चोरी करीत असतो का? काय काय माणूस, एक माणूस माझ्याकडे आला, म्हणलं महाराज वारकरी बिघडे. म्हणलं रताळू वारकरी बिघडत नाही. म्हणलं मग कस काय झालं? हे बिघाड्याले वारकरी शिरली आणि तुला चांगले आवडे नाही, तुला बिघाड्याले बरे वाटले आणि त्यांनी झटका दिला, मग कळलं तुला कसं काय पांगाने येतो. विठ्ठल बिघाडे देव चोरी करीत नाही. मग चोरीचं रूपक आहे. त्यांनी सोनं चोरलं असतं ना, लोण्याला किंमत जास्त आहे का सोन्याला किंमत जास्त आहे? सोन्याला. आमच्या परतूरला ऐंशी हजार रुपये क्विंटल झालं सोनं. आता काय क्विंटल आहे तुमच्याकडे?